नवीन आकांक्षा आहे, नवीन इच्छा या घटनेमध्ये तुम्ही इन्सर्ट करू शकता, समाविष्ट करू शकता. पण मगाशी काय सांगितलं होतं? 13 मध्ये, अनुच्छेद 13 मध्ये बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं की मूलभूत अधिकार आणि मूलभूत स्वातंत्र्य यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. 368 जे सेक्शन आहे घटना दुरुस्तीचं, त्याच्यामध्ये बी अनुच्छेद 3 अनुच्छेद 4 यामध्ये बाबासाहेबांनी असं म्हटलेलं आहे की घटना दुरुस्ती करताना तुम्ही कुठलंही सेक्शन, कुठलंही कलम, कुठलाही विचार त्यामध्ये इन्सर्ट करू शकता, पण मूलभूत हक्क आणि मूलभूत स्वातंत्र्य याच्या रक्षणासाठी दिलेलं जे हे कलम आहे 13 1 2 3, कसं मोडता येईल लोकांना, कसं बदलता येईल? बाबासाहेब आंबेडकरांनी याचा विचार केला नव्हता का? या देशाला एकसंध करण्यासाठी खपून खपून बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं. एखादं झोपडं बांधताना सुद्धा ते वाऱ्याने कोलमडेल का याचा विचार करून मजबूत बांधण्याचा प्रयत्न केला जातो. हे राष्ट्र बांधण्यासाठी तयार केलेली घटना बाबासाहेब कमकुवत ठेवतील का? त्यामध्ये काय तरतूद केली असेल की नाही? बाबासाहेब हे भविष्याचा वेध घेणारे प्रकांड पंडित होते. येणाऱ्या काळाचा सुद्धा पंख मोजण्याचे सामर्थ्य त्यांच्यामध्ये होतं आणि त्यांना हे माहिती होतं की या संविधानावर माझ्या नंतर, म्हणजे बाबासाहेबांच्या नंतर हल्ला होणार आहे. जे हित शत्रू या देशामध्ये कानाकोपऱ्यामध्ये दबाव धरून बसलेले आहेत ते हल्ला करणार आहे. संविधान बदलण्याचा प्रयत्न होणार आहे, या देशावर हुकुमशाही येण्याचा प्रयत्न होणार आहे. घटनेच्या तिसऱ्या घटना समितीमधल्या तिसऱ्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ही भीती व्यक्त करून दाखवली की हे स्वातंत्र्य राहील का?
Maharashtra Police News 24साठी उपसंपादक राम बिडकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.